या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
बिग बाजारचे यश शिगेला पोहोचले होते, पण नेमकं असं काय चुकलं ज्यामुळे आज त्यांना उतरती कळा लागली आहे. एका दिवसाची विक्री तीस कोटीपेक्षा जास्त होत असे, परंतु वीस वर्षात असे काही घडले की सोलापूर शहरासह देशभरातील बिग बाजाराची दुकाने बंद झाली आहे. एक चूक इतकी महाग पडली की कर्जबाजारी बिग बाजार विकला गेला. नाव आणि ओळख दोन्हीही बदलले. बिग बाजार इतके मोठे बनवल्याबद्दल रिटेल किंग ही पदवी मिळवणाऱ्या किशोर बियाणीने एक चूक इतकी महागात पडली की सर्व काही उद्ध्वस्त झालंय. एकेकाळी कोट्यावधीमध्ये खेळणारा माणूस हा दिवाळखोर झालाय. ही कहाणी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सुरू झाली, जेव्हा किशोर बियाणी कॉलेजमध्ये होते. वडिलांच्या व्यवसायात सामील होण्याऐवजी त्यांनी स्वतःचे स्थान मिळवण्याचा निर्णय घेतला. कॉलेजच्या काळात त्यांनी पाहिले की मुले एका विशिष्ट प्रकारच्या फायबरपासून बनवलेले फॅशनेबल पॅन्ट घालत होती. ते कापड स्टोन वॉश होते, ज्याची मागणी त्या काळात भारतात वेगाने वाढत होती. किशोर बियाणी यांनी लगेच ज्युपिटर मिलमधून दोनशे मीटर कापड विकत घेतलं आणि ते शहरातील उत्पादकांना विकण्यास सुरुवात केली. ते तेथून एक व्यापारी होऊ लागले. यातून त्यांना लाखोंचा नफा झाला. त्यांना वाटलं की उत्पादकांना विकण्याऐवजी जर त्यांनी स्वतःच तयार पॅन्ट बनवून विकले तर नफा जास्त होईल. मग काय, त्यांनी स्वतः उत्पादन सुरू केलं आणि त्याचे नाव पॅन्टालून ठेवलं. किशोर यांना ट्राउझर्सशी जोडायचे होते, म्हणून त्यांना पॅन्टालून असे नाव देण्यात आलं. त्यांना लोकांना ते सामान्य वाटावे अशी त्यांची इच्छा होती. व्यवसाय वाढला आणि कोलकातामध्ये पॅन्टालूनचा पहिला शोरूम उघडला. पुरुषांच्या कपड्यांसोबत महिलांचे आणि मुलांचे कपडेही सुरू झाले. कपड्यांसाठी मोठे दुकान उघडणे सर्वांनाच मूर्खपणाचे वाटले, पण किशोर बियाणी यांना भविष्याची कल्पना होती. लोकांचा खरेदीचा दृष्टिकोन बदलत होता. दुकानाचा रंग, प्रकाश योजना, लुक, फील असे ठेवण्यात आले की लोकांना खरेदीचा अनुभव बदलला. किशोर बियाणी पॅन्टालूनसह फॅशन रिटेलचे टायकून बनले. किशोरला दिसले की लोक त्यांच्या एकूण खर्चातील फक्त आठ टक्के कपड्यावर खर्च करत आहेत. त्यांनी यानंतर किराणा, स्टेशनरी, अन्न, दागिने कपड्यांसह ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याने कपड्यांपासून स्वयंपाकघरातील वस्तूपर्यंत सर्व काही एकाच दुकानात ठेवण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून लोकांना खरेदीसाठी वेगवेगळ्या दुकानामध्ये जाऊ लागू नये. अशा प्रकारे बिग बाजारचा जन्म झाला. त्यांनी पाहिलं की सरासरी भारतीय ग्राहकांचे मानसशास्त्र असे आहे की आधुनिक आणि हायफाय दिसणारे दुकान महाग असते, म्हणून त्यांनी त्यांचा हायपर मार्केटचे नाव बिग बाजार ठेवलं.
जेणेकरून लोक बाजार हा शब्द ऐकून त्याच्याशी सहजपणे जोडले जाऊ शकतील. त्यांनी बिग बाजारमध्ये टाच नसलेले आणि फॅशनेबल कपडे घातलेले सेल्समनऐवजी सामान्य दिसणारे सेल्समन ठेवलं, जेणेकरून लोक त्यांना त्यांच्यापैकी एक समजतील आणि त्यांच्याशी जोडले जाऊ शकतील. किशोर बियाणी स्थानिक किराणा दुकानदारांशी स्पर्धा करू इच्छित होते, म्हणून त्यांनी सर्वात स्वस्तावर भर दिला. त्यांनी आठवड्यातून एकदा वस्तूवर मोठी सूट देऊ केली. लवकरच बिग बाजारची दुकाने सोलापूर शहरासह देशभरात सुरू होऊ लागली. बिग बाजार मोठे करण्यासोबतच त्यांनी लोकांना खरेदीसाठी वेगवेगळ्या दुकानामध्ये जाण्याची गरज नाही यावर भर दिला. किशोर बियाणी असे काहीतरी तयार करू इच्छित होते जे नेहमीच्या खरेदीसारखे नसून लोकांना एक नवीन खरेदी अनुभव देईल. हा विचार मनात ठेवून त्यांनी दोन हजार चार मध्ये बंगळुरूमध्ये सेंट्रल मॉलची सुरुवात केली. हा मॉल वीस हजार चौरस मीटरमध्ये उघडण्यात आला. शूज पासून ते घराच्या सजावटीपर्यंत, अन्न, किराणा, दागिने, खाद्यपदार्थांचे कोर्ट्स, रेस्टॉरंट्स, पब, चित्रपटगृहापर्यंत सर्व काही मॉलमध्ये होते. सेंट्रल वेगाने वाढू लागला. किशोर बियाणी यांनी एक छत्री कंपनी सुरू केली, ज्या अंतर्गत प्रत्येक जण येऊ शकत होता. त्यांचे नाव फ्युचर ग्रुप होते. Kishore Biyani Future Group, Big Bazaar, Central Mall, Easy Day सारख्या व्यवसायामध्ये पसरले होते. बियाणी भारतीय रिटेल उद्योगाचे राजा बनले होते. घर बांधण्यापासून ते घरात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीपर्यंत सर्व काही बियाणींच्या कंपनीशी जोडले होते. परंतु सर्व काही सारखे नव्हते. हे साम्राज्य उभारण्यासाठी त्यांनी एक मोठी चूक केली, जी आता त्यांना मोठी किंमत मोजावी लागणार होती. किशोर बियाणी अशा प्रत्येक व्यवसायात प्रवेश करू इच्छित होते जिथे व्यवसाय आणि ग्राहक यांच्यात थेट व्यवहार होईल. पण ही विचारसरणी त्यांनी सर्वात मोठी चूक ठरली. कोणतेही नियोजन न करता त्यांनी वेगाने विस्तार सुरू केला. त्यांच्याकडे ना बॅकअप प्लॅन होता आणि ना कोणताही व्यवसाय फायदेशीर होता. कर्जाच्या आधारावर ते नवीन व्यवसायामध्ये विस्तार करत होता, परंतु ते कर्ज फेडण्यास विसरले होते. किशोर बियाणी यांच्यावर बारा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज होते. दोन हजार पाच नंतर त्यांची घसरण सुरू झाली. किशोर बियाणी यांनी क्षणार्धात तेरा कपडे ब्रँड खरेदी केले. सर्व सुरू केलं म्हणजेच अ रिटेल लार्जर बिग बाजारमध्ये सोने विकण्यास सुरुवात केली. घरे बांधण्यासाठी आणि नूतनीकरणासाठी होम टाउन ब्रँड सुरू केला. पुस्तकांसाठी डेपो सुरू केला. चहा आणि समोशांसाठी चामोसा नावाचा किस्कोप सुरू केला. एकूणच ते घराच्या प्रत्येक व्यवसायात सहभागी होता. इतकेच नाही तर त्यांनी फ्युचर ग्रुप सोबत फायनान्स पासून ते विमा आणि संपत्ती व्यवस्थापनापर्यंत व्यवसाय सुरू केला. या सर्वांसाठी त्यांनी कर्जाचा डोंगर निर्माण केला. कर्जाच्या संकटाचा सामना करणाऱ्या फ्युचर ग्रुपचे मालक किशोर बियाणी यांना त्यांचा सेंट्रल मॉल चारशे शहात्तर कोटी रुपयांना विकावा लागला. मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत किशोर बियाणी कर्जाच्या डोंगरावर बसले होते. त्यांना वाटले होते की ते विक्रीच्या आधारावर कर्ज व्यवस्थापित करतील, परंतु दोन हजार आठच्या मंदीने बिग बाजारची विक्री आणि बियाणींचे साम्राज्यही कोसळले. कर्ज बारा हजार कोटी रुपयांपर्यंत पोहोचले होते. कर्ज फेडण्यासाठी आता डिफॉल्टर बियाणीने व्यवसाय विकला सुरुवात केली. जड अंतःकरणाने त्याने पॅन्टालून आदित्य बिर्ला ग्रुपला एक हजार सहाशे कोटी रुपयांना विकलं. परिस्थिती अशी झाली की देशभरात बिग बाजारची दुकाने बंद पडू लागली. किशोर बियाणी विरुद्ध दिवाळखोरीचा खटला सुरू झाला, जो आजपर्यंत सुरू आहे. किशोर बियाणींची कंपनी फ्युचर ग्रुप कर्ज फेडण्यास अपयशी ठरत राहिली. बँकांनी कंपनीचे तारण ठेवलेले शेअर्स जप्त केले. किशोर बियाणींनी बिग बाजार रिलायन्स रिटेलला विकलं. आता बिग बाजार एक स्मार्ट मार्केटमध्ये बदलला आहे. किशोर बियाणींची व्यवसाय वाढवण्याची घाई, नियोजनाचा अभाव, कर्जाचे व्यसन आणि कर्ज व्यवस्थापनातील अपयश यामुळे सोलापूर शहरासह देशभरातील बिग बाजार बंद पडला आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.